संपूर्ण देशाने अमितभाईला स्वीकारलं. मोदीजींच्या सरकारमध्ये अत्यंत लोहपुरुष म्हणून जगभर देशभर ज्यांची ख्याती असे अमितभाई आहे. 370 सारखं कलम काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत अखंड भारत एकत्रित करण्याचं काम माननीय मोदींच्या नेतृत्वात अमितभाईंनी केलं आहे. काँग्रेसी काळात जे जे अमितभाईवर आरोप लावले, देशातल्या सर्व न्यायव्यवस्थेने अमितभाईला क्लीन चिट दिली आणि त्यामुळं अमितभाई निष्कलंक आहे. काँग्रेसी विचारधारा आणि शरद पवार साहेबांची विचारधारा ही सत्तेपासनं पैसा आणि पैशापासनं सत्ता अशी आहे. काँग्रेसने आणि शरद पवार साहेबांनी आयुष्यभर सत्तेपासून पैसा आणि पैशापासून सत्ता असं राजकारण केलं आहे, संपूर्ण महाराष्ट्राला विदित आहे. आणि त्यामुळं जेव्हा गृहमंत्री अमितभाई बोलतात तेव्हा त्यांच्या बोलण्यातनं काहीतरी जोपर्यंत सरकारकडे किंवा त्यांच्याकडे त्याची इनपुट नसेल असे अमितभाई कधीच बोलत नाही. आणि त्यामुळं हा पॉलिटिकल वार करतायत, पण देशाच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेला खरं माहिती आहे. त्यामुळं अमितभाईवर बोलणे, अमितभाईच्या व्यक्तित्वावर बोलणे, त्यांच्या व्यक्तिमत्वावर बोलणे म्हणजे सूर्याला दिवा दाखवण्यासारखं आहे. त्यांच्याकडे 14 मुख्यमंत्री झाले आहेत महाविकास आघाडीकडे, आता उद्धवजी 15वे मुख्यमंत्री आहेत.
तर लाडकी बहीण योजना हे लवकरात लवकर गुंडाळल्या जाईल असं संजय राऊतांनी म्हटलं.
त्यांनी खोटारडेपणा केला इंडी आघाडीनी, आमचे खासदार निवडून द्या, 8,500 खटाखट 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 30 तारखेला जमा करू. खासदार पळाले, निवडून आले आणि ते आमच्या बिचारा बहिणी विचार करताय 8,500 केव्हा येतील. आम्ही आता पटापट पटापट देतो आहे. आमचे एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी, अजितदादा या रक्षाबंधनाला, दीपावलीला खटाखट पटापट देतील आणि खटाखटवाले पडून गेले आहे.
तर ओबीसी आणि मराठा नेत्यांना एकत्रित भेटून चर्चा करणार असं शरद पवारांनी भाजपतर्फे असं काही करण्यात
खोटारडेपणा करतात. पुन्हा सरकारने बैठक बोलवली, महाविकास आघाडीचे लोक गेले नाही. महाविकास आघाडीच्या लोकांना ओबीसी मराठा आरक्षणाच्या संबंधाने सरकारने बैठक बोलवली, पण हे महाविकास आघाडीचे लोक खोटं बोलतात, पडून गेले. आता मला वाटत नाही यांना तर उलट चांगलं आहे, मराठा ओबीसी समाज भांडण केलं तर आपलं भलं होईल असं वाटतं. त्यामुळे हे कधीच असं करणार नाही,
राज ठाकरेंनी सुद्धा आता उद्धव नाराज,
त्यांचा तो अधिकार आहे.
तर भाजपला खूप मोठा फटका विदर्भातून घेतलेला आहे लोकसभेच्या. त्या अनुषंगाने.
जनता एकदा कन्फ्यूज होतं, खोटारडेपणावर जनतेने मतं घेतले. पुन्हा आम्ही विदर्भातल्या जनतेमध्ये जाऊ, कन्फ्यूज झालेल्या जनतेला कन्व्हिन्स करू. खोटारडेपणातनं जनता आता निघाली आहे. मोदीचं सरकार आलं आहे आणि 5 वर्ष मोदींच्या सरकारचा ज्या व्यक्तिगत लाभाच्या असतील, सार्वजनिक योजना असतील, विकासाच्या योजना असतील, विदर्भात महाराष्ट्रामध्ये या योजनाचा संपूर्ण लाभ, संपूर्ण योजना पोहोचवायच्या असतील तर डबल इंजिन सरकारची गरज आहे. महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आणि देशात केंद्रातलं एनडीएचं सरकार, दोन सरकार राज्याचं भलं करू शकते, विकास करू शकते. त्यामुळं एनडीए येणे, डबल इंजिन येणे म्हणजे विकास होणे. आणि एक जर चुकीचं मत महाविकास आघाडीला गेलं तर महाराष्ट्रातल्या देशाच्या सर्व योजना बंद पाडतील. आपण याचं उदाहरण घेतलं आहे. मोदी जेव्हा प्रधानमंत्री होते त्या मोदी सरकारच्या 18 योजना उद्धव ठाकरेंनी बंद पाडल्या. आणि समजा हे चुकीने एकमत यांना भेटलं तर महाराष्ट्र सरकारच्या, शिंदे सरकार, फडणवीस सरकारच्या साऱ्या योजना बंद करतील. लेक लाडली योजना बंद करतील, मोफत अन्न योजना ती बंद करतील, 3 सिलेंडर मोफत योजना बंद करतील. त्यामुळे जनतेलाही कळलं आहे की महाविकास आघाडीला मत देणं म्हणजे मोदी सरकारच्या योजना थांबवणं, अन्नाची योजना थांबवणं. त्यामुळे मला वाटतं जनता आता त्याच्या खोटारडेपणाला, काँग्रेसच्या खोटारडेपणाला मत देणार नाही, मोदीजीला मत देणार. खोटारडे आहेत, जेव्हा ते पदावर होते, गृहमंत्री होते तेव्हाच त्याचा खुलासा करायला पाहिजे होता. गृहमंत्री सांगतो तेव्हाचा की माझ्यावर दबाव होता, ही गोष्ट काही मान्य आहे कुणाला? गृहमंत्री असताना तुमच्यावर दबाव होता तर तेव्हाच तुम्ही त्याला जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं. माझ्यावर दबाव टाकतो म्हणून. जर माझ्यावर कोणी दबाव टाकेल तर मी 5 मिनिटात तक्रार करेन. आता खोटारडेपणा चालू आहे 2.5 वर्ष, काहीतरी आता लोकसभेत खोटं बोलून झालं, जेवढे खोटारडेपणा लोकसभेत केला, मतं घेतले, आता खोटं बोलायला काही राहिलं नाही. त्यामुळं मला वाटतं की असे आता हे बिझनेस करतायत.